बघा बालमित्रांनो, या ठिकाणी मध्ये काही मी वस्तू ठेवलेल्या आहेत. ठेवल्यात ना? तुम्हाला वेळ आहे. त्या कोणकोणत्या वस्तू आहेत नीट लक्ष देऊन बघा. मग मी काही वेळानंतर काय करणार आहे, त्याच्यावर रुमाल झापणार आहे. रुमाल झापल्यानंतर तुम्हाला आठवून इथं कोणकोणत्या वस्तू आहेत तुम्हाला आठवून सांगायच्या आहेत. नीट बघा कोणकोणत्या वस्तू आहेत, नीट बघा. जास्तीत जास्त वस्तूंची नावं कोण सांगते ते आज आपण पाहणार आहोत. नीट बघा, आताच नाही मी वेळ देते. नीट बघा, तिथं वस्तू बघा, बघा वस्तू. आता झापूया कापड आपण. तर पहा, मी यावर रुमाल झापलेला आहे. आता या रुमालाच्या आत दडलंय काय ते तुम्ही मला सांगायचंय. तर यामध्ये काय दडलंय आपण एकेकांना विचारूया. कोण सांगणार? एक मिनिट, आरवी सांगणार आहे. आरवी सांग. ए हा, न उघडता सांगायचं. काय काय आहे?
लिंबू,
लिंबू बरोबर. खोड रबर बरोबर. हा, शार्पनर बरोबर. अजून सांगा लवकर. पहिली, फक्त पहिली. आ, पुस्तक बरोबर. काय म्हणली? बॉटल बरोबर. अजून?
पेन्सिल.
पेन्सिल. अजून कुणाला आठवतंय काय आहे ते? पेन. एक मिनिट, एक मिनिट. सांगताना फक्त हात वर करायचं. काय आहे? हा सांग.
बॉटल,
बॉटल,
पाटी,
पाटी. अजून? खोड रबर. अजून? अजून?
लिंबू,
लिंबू. अजून?
पेन,
पेन. अजून? शिसकांडी म्हणायचं नाही, शिस पेन्सिल.
पेन्सिल.
अजून? ताट आहे बरोबर. अजून काय आहे अजय?
पेन, गो गो गोट,
पेन बरोबर. काय? गोट. हा, म्हणजे बांगडी. काय म्हणायचंय तुला? बांगडी बरोबर. अजून काय आहे? हा सांग.
पेन,
पेन. अजून? शिस पेन्सिल. हा, अजून?
लिंबू.
हा, रुमाल कोण म्हटलं रे? बरोबर, रुमाल. लिंबू. अजून? पाटी, बॉटल बरोबर. अजून? आ, पट्टी.
बॉटल.
हा, अजून?
लिंबू.
हा, अजून?
ताट,
ताट बरोबर. अजून?
पेन,
पेन. अजून? शिस पेन्सिल.
पेन्सिल.
हो, आणखी?
बांगडी.
बांगडी, बरोबर.
पाटी.
आ?
पाटी.
पाटी, बरोबर.
पट्टी.
पट्टी, बरोबर.
बॉटल.
बॉटल, बरोबर.
पाटी.
रुमाल, बरोबर. हा, सांग काय?
बाटली.
हा.
चिसकंडी.
हा.
पेना.
हा.
पट्टी.
हा, तू छान बस आधी.
थाला.
हा, काय थाला म्हणायचं नाही, ताट.
ताट.
हा.
पेन्सिल.
पेन्सिल, बरोबर.
पेन.
पेन. छान. आवडला खेळ सर्वांना? ओके.